मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तर आपण सर्वात जास्त चूक कुठं करतो ड्रायव्हिंग करताना, तर ती सगळ्यात जास्त चूक ही आहे की आपण कुठल्याही नियमाकडे लक्ष न देता गाडी चालवतो. आता इथं पाहू शकता, झेब्रा क्रॉसिंगच्या पुढं जाऊन थांबायची आवश्यकता नव्हती, तरी पण थांबले आणि याच्यानंतर आता जे येत आहेत दुसरे, तर ते देखील तिथं जाऊन थांबतायत. तर या गोष्टी टाळल्या पाहिजेत. सिग्नल तोडून जात आहेत, पाहिलं असेल तुम्ही, कोणी थांबायचं नाव घेत नाहीये, काही नाहीये. आता तिकडून गाड्या येतात तरी एक जण कसं गेले पाहिलं असेल तुम्ही. तर असं कधीही नाही केलं पाहिजे. याच्यामुळेच ट्रॅफिक सगळ्यात जास्त होतं आपल्या इथं. आता आपला सिग्नल सुटेल, सिग्नल सुटल्याच्या नंतर आता पाहू शकता तुम्ही समोरून येणाऱ्या गाड्या. आता हे रिक्षावाले भाऊ पण पहा, त्याच्यानंतर हे मोटरसायकलवाले पण. आता इथून समोरच्या गाड्या पाहू शकता, डिवायडरच्या दुसऱ्या साईडने येत आहेत. आणि जर अशा ठिकाणी हे पहा डिवायडर, आणि डिवायडरच्या दुसऱ्या साईडने येत आहेत, हे रॉंग साईड म्हणजे. आता हे जर लोक असे वागत असतील तर हे आपल्या मुलांना काय शिकवणार आहेत नियमा वाहतूक नियमाबद्दल. तर असं कधीही करू नका. त्याच्यानंतर इथं पाहू शकता कसं कुठून पण येतात आणि कसेही आडवी गाडी लावून बसतात. आता हे यांचे पाच मिनिटं दोन मिनिटं वाचवतील, पण इतरांचं काय? यांच्यामुळं जे एवढ्या गाड्या अडकल्या गेल्या ते यांच्यामुळंच अडकल्यात. इथं डिवायडर आहे तरी पण रिक्षावाले बघा दुसऱ्या साईडने आलेत. आणि जर अशा ठिकाणी जर डॅश लागला तर काय बोलायचं? हे बघा इथं डबल पट्टी आहे, हे जे व्हाईट कलरची डबल लेन आहे त्याचा अर्थ आहे की तुम्ही या लेनच्या इकडे यायचं नाहीये आणि ओव्हरटेक करायचं नाहीये. तरी पण लोक त्या लाईनच्या दुसऱ्या साईडला येऊन गाड्या चालवत आहेत. काहीही नाही, नियम नाही, काय नाही, काय नाही. आता इथं टू व्हीलरवाले बघू शकता, एकदम म्हणजे आपल्या गाडीच्या दोन बोट अंतरावरून जात असतील.
हो,
आणि जर अशा ठिकाणी जर डॅश लागला, आता इथं पाहू शकता, हे भाऊंचं तर म्हणणं असं होतं की तुम्ही इकडून गाडी काढून घेऊन जा, भलं मग तुमची त्या रेलिंगला पलीकडल्या घासली तरी चालेल, आणि समजा यांच्या गाडीला घासली तर मग चूक आपली.
आणि ते वरचं जे असेल ते इमारती खाली जाणार का नाही? काही असो वर दुकान, इमारती अमुक, ते त्याच्या खालून घ्यावं लागतं. हा, आणि ते जे बोगदा असतो का नाही केलेला, ते जे वरचा असं गोल असतंय का, त्याला जे बसवलेलं असतंय कडनी, त्याचं सगळं खालच्या बाजूला त्याला
त्याच्यासाठी मी तर थांबलो डायरेक्ट. काहीही करायचं नाही, अशा लोकांच्या पुढं गाडी नेऊन थांबवायची, त्यांना जायचे तसं जा, मला कुठंही जायची आवश्यकता नाहीये, मला गडबड नाहीये म्हणायचं आणि शांत उभं राहायचं.
त्याचा जो लोड आहे ना, आपण कसं पिलर सरळ लावतो, ते पिलर वाकडे असतात असं आतून
पण हे लोक शांत उभा राहतील तर माणसं म्हणता येतील ना यांना.
ते खाली काय येऊ नये. आता बांधकामाचे सरळ असतात, हे काय करणार, ह्या दोन्ही बाजूने असं वर येणार
आपण जरी शांत थांबलो तरी हे आपल्यावरती अरेरावी करण्याचा प्रयत्न करतील.
हा उलटा येऊ.
पण या गोष्टी तर खपवून तर घेतल्याच जाणार नाहीयेत. एक सीमा असते त्याची, त्या सीमेपर्यंत सर्वांनीच हे करायचं असतं. आता इथं पण पाहू शकता, त्यात जे दोन लेन आहेत ते क्लिअर आहेत, तरी पण कुठल्या कुठं गाड्या घेतल्या.
कॉर्पोरेशन आलं.
तर ह्या चूक करायची नाही आहेत. अशा चुका केल्या ना, इथं टू व्हीलरवाले पाहू शकता, हे रिक्षावाले.
किती पूर्ण रिक्षा आपल्या लाईनमध्ये आणि जर अशा ठिकाणी जर एक दुसऱ्याची जर गाडीला गाडी टच झाली तर नुकसान कोणाचं आहे? दोघांचंही, पण चूक कोणाची आहे? त्यांची आहे. पण आपल्याला विनाकारण तिथं अडकायला लागतं. तर गाडी चालवताना सगळ्यात महत्त्वाचं असतं मित्रांनो, आपली साईड सोडायची नाही आहे. कितीही ट्रॅफिक झालं तरी एकाच्या मागे एक थांबलं पाहिजे, पुढं जाण्याचा प्रयत्न नाही.